नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत अशी एक घटना जी मध्य प्रदेशातील खंडव्यात घडली. मृत्यू म्हणजे शेवट अशी आपली धारणा असते, पण जर कोणी माणूस मृतदेहावरही कब्जा करण्याचा प्रयत्न करत असेल, कब्र उघडून मृत आत्म्याला छेडून त्याच्यावर अघोरी कृत्य करत असेल तर हे ऐकूनही अंगावर काटा उभा राहतो. चला तर जाणून घेऊयात या भीषण कब्रिस्तान कांडामागची खरी गोष्ट. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची सकाळ, साधारण सात वाजले होते. खंडवा जिल्ह्यातील मोठ्या कब्रिस्तानात काही कुटुंबीय आपल्या नातेवाईकांसाठी फातिहा वाचायला गेले होते. नुकत्याच दफन केलेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी, कबराच्या अजबातून सुटका व्हावी या हेतूने लोक कब्रिस्तानात आले होते. पण आज त्यांना जे दृश्य पाहायला मिळालं ते त्यांच्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. त्यांच्या डोळ्यासमोरच एक भयानक वास्तव उभं राहिलं होतं. कालच दफन केलेल्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिलेची कब्र पायाच्या दिशेने खोदलेली होती. विटा आणि माती विस्कटलेली होती. जणू कोणी आत शिरलं होतं. सुरुवातीला वाटलं कदाचित एखाद्या जंगली प्राण्याने असं केलं असेल, पण थोड्याच अंतरावर रेल्वेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्याचीही कब्र अशाच प्रकारे उघडलेली दिसली. दोन ताज्या कबरीची अशी दुर्दशा पाहून लोक हादरून गेले. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. लोक कब्रिस्तानात जमू लागले. संताप उसळला, कारण ही पहिलीच वेळ नव्हती. याआधी मे महिन्यातही अशीच मालिका सुरू झाली होती. सतरा अठरा मेच्या रात्री सिहाडा गावात एका वृद्ध, एका महिलेची आणि एका मुलाची कब्र खोदण्यात आली होती. अजूनही लोकांच्या मनात तो प्रसंग ताजा होता. त्यानंतर एकोणीस वीस मेच्या रात्री खंडव्याच्या मोठ्या कब्रिस्तानात एकाच रात्री चार महिलांच्या कबरीमध्ये छेडछाड झाली होती. त्या कबरी पायाच्या बाजूने उघडून आत प्रवेश करण्यात आला होता. आणि आता पुन्हा सप्टेंबरमध्ये दोन कबरी, एकूण नऊ कबरींची विटंबना झाल्याचं पाहून लोकांचा संताप उफाळून आला. शहर काजी सय्यद निसार अली यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली. त्यांनी स्वतः घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यांनी लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती तणावपूर्ण होती. पोलिसांवर प्रचंड दबाव आला. लोक म्हणत होते, जर वेळेत गुन्हेगार सापडले नाही तर आम्ही स्वतः कारवाई करू. पोलिसांना परिस्थिती हाताबाहेर जाण्याची भीती वाटू लागली. शेवटी ठरलं की कब्रिस्तानात कॅमेरे बसवायचे. जवळपास तेरा ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले. रेकॉर्डिंग पाहिलं गेलं तेव्हा सगळ्यांचे अंग शहारले. एकवीस सप्टेंबरच्या रात्री कॅमेऱ्यात एक माणूस कैद झाला होता. दिवसा तो निवांत कब्रिस्तानात फिरत होता, जणू काही सामान्य माणूस आहे. पण रात्री उशिरा तो परत आला आणि धक्कादायक बाब म्हणजे त्याच्या अंगावर एकही कपडा नव्हता. तो पूर्णपणे नग्न अवस्थेत कब्र उघडून आत शिरत होता. आधी रेल्वे कर्मचाऱ्याच्या कबरीत आणि नंतर वृद्ध महिलेच्या कबरीत. बराच वेळ तो आत राहिला आणि नंतर बाहेर आला. लोकांनी ही दृश्य पाहिली आणि थरकाप उडाला. प्रश्न पडला, नग्न अवस्थेत हा माणूस आत काय करत होता? तो नेमकं का असं करत होता? फुटेजवरून त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न झाला. चेहरा फारसा स्पष्ट दिसत नव्हता, पण शेवटी तपासाअंती कळालं की तो म्हणजे आयुब इस्माईल अली, वय अंदाजे पन्नास वर्ष, मूळ गाव मुंदवाडा, जावर पोलीस ठाण्याच्या हद्दीत.
आयुबची पार्श्वभूमी तपासली गेली तेव्हा भयंकर सत्य बाहेर आलं. दोन हजार आठ ते अकरा दरम्यान त्याच्यावर तब्बल तेरा गुन्हे दाखल झाले होते. चोरीपासून ते खुनापर्यंत. दोन हजार नऊमध्ये त्याने पहिल्या पत्नीला जिवंत जाळलं होतं. त्यानंतर दुसऱ्या लग्नात त्याने दुसऱ्या पत्नीला विहिरीत ढकलून ठार केलं होतं. या गुन्ह्यासाठी त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली होती. वर्षानुवर्षे तुरुंगात राहिल्यानंतर नुकताच तो सुटला होता. पोलिसांनी चौकशी केली तेव्हा त्याने जे सांगितलं ते ऐकून सगळेच थक्क झाले. तो म्हणाला, जेलमध्ये एका कैद्याने मला सांगितलं होतं की जर कबरीत जाऊन प्रेतासोबत काही चुकीचं कृत्य केलं तर त्या रुहावर कब्जा करता येतो. ती रूह आपल्या वशात येते आणि मग आपण तिला हवं तसं काम करून घेऊ शकतो. पैसा, संपत्ती, हव्या त्या वस्तू सहज मिळवता येतात. या अंधश्रद्धे अंधश्रद्धेच्या वेढात आयुबने कबरीमध्ये प्रवेश करून विकृत कृत्य केले. तो मृतांच्या केसांना कापून काही विधी करत होता आणि काही प्रकरणात त्याने प्रेतांशी अमानुष वागणूक दिल्याचा संशयही व्यक्त झाला. मात्र कुटुंबियांनी पोस्टमॉर्टम करण्यास नकार दिला, कारण बदनामीची भीती होती. या प्रकरणानंतर शहरभर संताप उसळला. हजारो लोक जमले आणि पोलिसांकडे मागणी केली, हा माणूस आमच्याकडे द्या, आम्ही त्याला ठेचून मारू. पण पोलिसांनी कायद्याच्या चौकटीत काम करत त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच रासुका लावण्यात आला, जेणेकरून तो दीर्घकाळ तुरुंगात राहील. या संपूर्ण घटनेने समाज हादरून गेला. लोक विचार करू लागले, एका माणसाला एवढी घृणास्पद कल्पना कशी सुचते? मृतदेहाशी असं गलिच्छ कृत्य करणं म्हणजे मानवतेलाच काळीमा फासणं नाही का? आजही खंडव्यातील लोक या घटनेबद्दल बोलताना थरथर कापतात, कारण ही फक्त गुन्ह्याची गोष्ट नव्हती, ही एका विकृत मानसिकतेची पराकाष्ठा होती. ही घटना आपल्याला दाखवते की अंधश्रद्धा, गुन्हेगारी आणि मानसिक विकृती यांचं मिश्रण झालं तर माणूस किती खाली घसरू शकतो. मृत व्यक्तीच्या सन्मानालाही जपलं नाही तर जगण्याची किंमत काय उरते? तर मित्रांनो, ही होती खंडवा कब्रिस्तानची सत्यकथा. अंधश्रद्धेच्या नशेत एका माणसाने मृतदेहावरही अमानुष कृत्य करून संपूर्ण समाजाला हादरवून सोडलं. आपण नेहमी शिकतो की मृत व्यक्तीचा सन्मान करावा, पण इथे मात्र त्याच्यावरही अत्याचार झाले. या घटनेतून आपल्याला एकच शिकायला मिळतं, अंधश्रद्धा आणि विकृती यांच्यात फरक ओळखणं खूप गरजेचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका सत्य घटनेसोबत. तोपर्यंत खबरदार रहा, सावधान रहा. धन्यवाद.